नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगांव तालुक्यातील हातनुर गावामध्ये आज ग्रामस्थांच्या वतीने पिण्याच्या पाण्यासाठी हातनुर गावामध्ये बेमुदत आमरण उपोषण चालू आहे. तरी गावातील प्रतिष्ठित नागरिक मोहनअण्णा पै, आत्माराम पाटील, ग्राप सदस्य विठ्ठल पाटील, महेश खुजट, गणेश हिवारी, पो पाटील, सचिन भोसले, सचिन म्हे, अजय पाटील ही मंडळी पिण्याच्या पाण्याची मागणीसाठी उपोषणाला बसले आहेत. तरी पाणी मिळाल्याशिवाय उपोषण सोडले जाणार नाही याची सरकारने याची दखल घेऊन पाण्याचा प्रश्न सोडवावा, नाही उपोषण सोडले जाणार नाही. गावातील माणसांचा पाण्याविना जीवन मरणाचा प्रश्न आहे. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.
मी विठ्ठलदादा पाटील, मुक्काम पोस्ट हातनूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आज हातनूर ग्रामपंचायत ठिकाणी आम्ही उपोषणाला बसण्याचे कारण गावात पा पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई आहे. या टंचाईसंदर्भात आम्ही शासनाला वारंवार पत्रव्यवहार करून स्वतः जाऊन भेटून टँकर तर चालू करा किंवा आम्हाला पाटाला पाणी आल्यानंतर फर्स्ट पिरियडमध्ये पिण्याचं पाणी आम्हाला द्या अशी वारंवार मागणी केली, तरी शासनाने ह्याकडे गं गंभीरता न घेता आमच्याकडे दुर्लक्ष केले. गावातील महिलांनी आमच्या ग्रामपंचायतवर घागर मोर्चा काढला. ही आमची जे अतिशय नीचता आहे, आम्ही ग्रामपंचायत सदस्य असून की आम्ही त्यांच्या गरजा पुरवू शकलो नाही, ही शासनाच्या चुकीमुळं. त्यामुळं आता आम्ही परवा दिवशी जाऊन सर्व चॅनलला म्हणजे बी डी ओ साहेब, तहसीलदार साहेब, पाणी पा पा पाटबंधारे खात्याचे मोठे अभियंते, इवन दो जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटलो. त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला की उद्या संध्याकाळी तुम्हाला पाणी येईल आणि वचन पण दिलं आणि जावं म्हणून सांगितलं, काय उपोषणाला बसण्याची गरज नाही. काल संध्याकाळपर्यंत आम्ही परत स सर्व संबंधितांना फोन केला असता त्यांनी पाणी सोडत नाही म्हणून सांगितलं. पहिले पाणी हे वळवून तिकडे कुमट्याकडे न्यायचं आहे, कुठं न्यायचं आहे, काय न्यायचं आहे. आमच्या गावाला पाणी पिण्यासाठी सहा तास फक्त पाणी पिण्याची मागणी होती आमची आणि ते पण आम्ही पैसे भरायला तयार होतो, तरी त्यांनी काय आमची दखल अंदाज घेतला नाही. त्यामुळं आम्ही या ग्रामपंचायतसमोर आज सर्व ग्रामस्थांनी उपोषण केलेलं आहे आणि हे उपोषण जोपर्यंत पिण्याचं पाणी आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही.
सचिन भाई आणि आणि घ्या.
ऐक ऐक असू दे.
काका बसा की.
मांदळ ऊन लागलं लेंगरात येते.
त्याला भर उन्हात गेला आणि भर उन्हात आला ना.
जरा वैरण काढी
सचिन ये.
आलो मागायची. बसा की, बसा की तुम्ही का.
किती?
हां, आणि तेच म्हटलं काय आहे का कसं काय? नाही नाही, त्याला बोललो नाही, काही नाही. तर तो आपण जाऊन घरात जाऊनच बोलायचं होतं.
माळी.
मग इथनं संध्याकाळी त्यांनी अगोदर कसं माहिती आहे का, तीच बोलती की त्यांची ती.
हम्म.
माझे नाव महेश मधुकर खुजट, राहणार हातनूर. आम्ही त- तीन मार्चपासून अ, म्हणजे निवेदन द्या दिलेत ग्रा तहसीलदार कार्यालयात. परत त्याचबरोबर बी डी ओंना पण निवेदन तीन तारखे तीन मार्चपासून तीन मार्चला पहिलं निवेदन दिलं, त्याच्यानंतर अकरा मार्चला दुसरं निवेदन दिलं, एकवीस मार्चला तिसरं निवेदन दिलं. तर त्याची काहीही दखल अ, प्रशासनानं घेतली नाही आणि प्रशासनानं दखल न घेतल्यामुळं शेवटी आम्ही काल अ, आ- शेवटचं एक निवेदन देऊन उपोषणाला बसण्याचा इशारा अ, प्रशासनाला दिला आणि त्यानुसार आज आम्ही उपोषणाला बसलोय. जोपर्यंत पाण्याचा प्रश्न आमच्या गावचा मिटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार आहे, तोपर्यंत आम्ही उपोषण मागं घेणार नाही.